दरम्यान संघर्ष यात्रेच्या संदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आमदारांनी काय करावं, काय करू नये या संदर्भात काही आदेशच जारी करण्यात आल्याचं कळतं. संघर्ष यात्रेच्या दरम्यान काय काय करावं आपण अधिक जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी वैभव परब आहेत आपल्यासोबत. वैभव, इतक्या छोट्या छोट्या सूचना देण्यात आल्या आहेत?
नक्कीच मिलिंद, ह्या आधी आपण जर पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस असतील या नेत्यांकडून काही वादग्रस्त वक्तव्य आपल्याला पाहायला मिळाली होती आणि आताची जी विरोधी पक्षातली त्यांची जी वेळ आहे तेही बघता आपल्यावर कोणीही टीकेचे आसूड ओढू नये यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल यांच्या नेत्यांकडून विशिष्ट प्रकारच्या पर्टिक्युलर काही सूचना देण्यात आल्या आहेत, जशा की आपण संघर्ष यात्रेच्या दरम्यान फिरत असताना कोणीही गॉगल घालू नये, त्याचबरोबर सफेद कपडेच परिधान करावे, मिळेल ते जेवण जेवावं, एवढंच काय तर मिळेल त्या पानात तुम्ही केळीच्या पानात जेवण मिळालं तर तुम्ही केळीच्या पानात जेवण जेवावं, ताटाचा हट्ट नसावा, कुठल्याही जेवणाचा आग्रह नसावा, पिठलं भाकर मिळालं तर ते पिठलं भाकरही खाण्याची तयारी तुम्ही ठेवा, असे वेगवेगळे आदेश आहेत ते आता सर्व आमदारांना देण्यात आलेले आहेत आणि त्या पद्धतीनुसार आता संघर्षयात्रा निघणार आहे. एकंदरीत ह्या नियमांच्या कटिबद्धतेत राहून आता ही संघर्षयात्रा निघताना आपल्याला पाहायला मिळेल. मिलिंद.
वैभव, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.